जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर पानी पी जाएगी.
दरवर्षी चौदा नोव्हेंबर हा दिवस देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालदिन म्हणून साजरा केला जातो. बालदिनानिमित्ताने पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांसाठी जंगली महाराज रोड येथे असलेल्या छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे सहलीचे आयोजन करण्यात आले होते. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्री प्रायमरी विभाग प्रमुख नेहा अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून या सहलीचे आयोजन करण्यात आले होते. उद्यानात मत्स्यालय, बालकांसाठी किल्ला आणि उद्यानाच्या मध्यभागी असणारे मोठे कारंजे उद्यानातील प्रमुख आकर्षण आहेत. उद्यानात लहान मुलांसाठी खेळायला भरपूर खेळणी देखील आहेत.
We really enjoyed here and uh, thank you everyone and happy Children's Day.
उद्यानात असलेल्या मत्स्यालयाला मुलांनी भेट दिली. यावेळी मत्स्यालयात असलेल्या विविध प्रजातींचे मासे मुलांना पाहायला मिळाले. याचा आनंद लुटण्यासोबतच मुलांच्या ज्ञानात भर पडली. यानंतर thank you God आणि वदनी कवळ घेता या श्लोकाचे पठण करून विद्यार्थ्यांनी देवाचे आभार मानले. यावेळी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
सलवल होते नाम घेता पुकारे, जीवन करीत विद्वान पूर्ण ब्रह्म, उदर वर्ण नोहे जाणीजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर.
All children are very, very enthusiastic. Some are playing, uh, some are dancing. All are enjoying. They are having a great time. In the museum, we saw turtle, different types of fishes, big fish, small fish, colorful fish, different, different angel fish, all rare kind of fishes also we saw. So we are having a very, very great time and children are enjoying a lot. I am very happy to see them happy.